कवितेचे नाव आहे आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झाले. औक्षण नाही केलं तरी चालेल, वाढदिवसाला केक कापलाच पाहिजे. नवीन कपडे घालून दिमाखात मित्रांना पार्टी द्यायलाच पाहिजे. औक्षण नाही केलं तरी चालेल, वाढदिवसाला केक कापलाच पाहिजे. नवीन कपडे घालून दिमाखात मित्रांना पार्टी द्यायलाच पाहिजे. वागणं असं बेशिस्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झाले. वागणं असं बेशिस्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झाले. सणवार असो की पै पाहुण्यांचा कार्यक्रम, प्रत्येक वेळी नवी साडी घ्यायलाच पाहिजे. सर्वात उठून दिसण्यासाठी पार्लरला जायलाच पाहिजे. सणवार असो की पै पाहुण्यांचा कार्यक्रम, प्रत्येक वेळी नवी साडी घ्यायलाच पाहिजे. सर्वात उठून दिसण्यासाठी पार्लरला जायलाच पाहिजे. वरवरच्या दिखाव्यासाठी सारं कसं बिनधास्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झालंय. वरवरच्या दिखाव्यासाठी सारं कसं बिनधास्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झाले. भले असेल पगार कमी, आलिशान बंगला असायलाच पाहिजे. धंद्यात होऊ दे कितीही तोटा, चार चाकी गाडीतून फिरायलाच पाहिजे. भले असेल पगार कमी, आलिशान बंगला असायलाच पाहिजे. धंद्यात होऊ दे कितीही तोटा, चार चाकी गाडीतून फिरायलाच पाहिजे. दिखाव्याचं राहणं असं रास्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झालंय. दिखाव्याचं राहणं असं रास्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झालंय. ट्रॅव्हलिंग, शॉपिंग, हॉटेलिंगला महिन्यातून एकदा जायलाच पाहिजे. सण समारंभ असो की एकतीस डिसेंबर, निमित्त असो कोणतंही, थोडं तरी प्यायलाच पाहिजे. ट्रॅव्हलिंग, शॉपिंग, हॉटेलिंगला महिन्यातून एकदा जायलाच पाहिजे. सण समारंभ असो की एकतीस डिसेंबर, निमित्त असो कोणतंही, थोडं तरी प्यायलाच पाहिजे. घोट घोट म्हणता म्हणता बाटलीभर फस्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झालंय. घोट घोट म्हणता म्हणता बाटलीभर फस्त झालंय, आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झालंय. आजकाल दारिद्र्य खूप स्वस्त झालंय. काव्यरसिक हो, कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.